एकदा हात खाली बांधून देतो.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम आपण दत्त जयंती निमित्ताने दत्तांचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण इथले जे सदस्य आहेत ज्यांनी आज दत्त जयंतीचा उत्सव साजरा केलाय इथे येऊया, आपण त्यांच्याशी संभाषण करूया, आपण त्यांच्याशी चर्चा साधूया. जर आपण आज बघितलं तर सर्वत्रच बदलापूरमध्ये ही जी सर्वात मोठी आपली दत्त जयंती आहे, श्री दत्त जयंती, ती उत्साहामध्ये साजरी होते. जर इथे बघितलं आपण तर सत्यनारायणाची पूजा सुद्धा झालेली आहे आणि कुठेतरी एक छान जल्लोष उत्साह आपल्याला इथे सगळ्याच भक्तांमध्ये दिसत आहे. लांबून लांबून जे पण भक्त इथून जवळून जात आहेत त्यांना माहिती पडल्यावर लगेच इथे दर्शनासाठी येतात. खरं तर इथे शुभदीप सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत आणि त्यांचं हे 18वं वर्ष आहे श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्याचं. महिलाही आपल्याला इथे दिसत आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत. जर आपण रात्रीच्या सुमारास बघितलं तर दुपारनंतर इथे महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण आता संवाद साधूया इथे जे सगळे सदस्य आहेत शुभदीप सोसायटीमधले त्यांच्यासोबत. तर नमस्कार.
प्रथमतः मी आपल्या बदलापूरचं स्वागत करतो आमच्या या शुभदीप सोसायटीत. शुभदीप सोसायटी न म्हणता आम्ही शुभदीप परिवार म्हणतो. आम्ही 14 सदस्य आहोत आणि 11 दुकानगाळेधारक आहे. 2007 पासून हा उत्सव आम्ही इथे सुरू केलेला आहे आणि 2,000 ते 2,500 लोक भंडाऱ्याचा लाभ घेतात. आज आपण आवर्जून इथे आलेला आहात. मुळात हे मंदिर स्थापन करण्यामागची भूमिका इथे साक्षात दत्त आहेत. औदुंबराचं झाड आहे, त्यामुळे आम्ही बिल्डरला सांगितलं की हे औदुंबराचं झाड कापू नको. पर्यावरणाचाही समतोल साधण्याकरता हे पाऊल होतं. आणि नंतर आम्हाला स्थानिक नगरसेवक इतरांनी आम्हाला मदत करून आम्ही हे काही लोकांनी मदत करून मंदिर उभं केलं. पण हा जो उत्सव आम्ही सुरू केला तो आमच्या शुभदीप परिवाराच्या वर्गणीतनं सुरू केला. आता अनेक लोक आम्हाला वर्गण्या देतात, म्हणजे आम्ही अशा पावत्या वगैरे फाडत नाही, पण अन्नदानाच्या स्वरूपात आम्ही काही लोकांना काही द्यायचं असेल तर ते घेतो. अनेकांचा या उत्सवास हातभार आहे. आज जो उत्सव आहे सोसायटीतली लोक खूप त्याला मेहनत करतात. तसंच सोसायटीतल्या बायका वगैरे संध्याकाळी आपण याल तर बघाल की एकाच ड्रेस कोडमध्ये असतात, भले त्यांचे वाद होत असतील कोणती साडी घालायची, कोणता रंग वापरायचा, पण एकाच ड्रेस कोडमध्ये असतात. म्हणजे कदाचित त्या आता त्यांना तर लाडक्या बहिणीचे पैसे आले त्यावर्षी भारी साड्या घालतील त्या.
तर असेच आमच्या इथले एक सामाजिक कार्यकर्ते सुरदास पाटील आहेत, तर दरवर्षी आम्हाला त्यांची मदत असते, त्यांची पण मनोगत ते व्यक्त करतील.
सर, काय बोलाल, कसं वाटतं या सोसायटीमध्ये एवढं छान असं समतोल बघून, काय बोलाल आजच्या प्रसंगी?
जसं माने काकांनी सांगितलं की सोसायटी नसून एक कुटुंब आहे आणि या कुटुंबाचा आम्ही देखील सदस्यच आहोत. कारण एखादा कार्यक्रम पूर्णत्वास न्यायचा असेल तर त्याला सगळ्यांचा हातभार हवा असतो आणि त्या हातभार लावण्यासाठी मला संधी मिळते. आज गुरुदेव दत्तांच्या कृपेने हा कार्यक्रम सातत्याने आम्ही इथे साजरा करत असतो. इथे 2-2.5 हजार लोक भंडाऱ्याचा लाभ घेत असतात. गरीब भक्त असो, श्रीमंत असो, भंडाऱ्यात सर्व लोक इथे प्रसादासाठी येत असतात आणि सर्वांना शेवटपर्यंत कधीही आजपर्यंत असं झालं नाही की भंडारा भंडारा म्हणतातच ज्याला, कधी ते त्याची अपूर्ण राहत नाही. आणि चांगल्यात चांगल्याचा पूर्वी या सोसायटीचे लोक वर्गणी काढून हा उत्सव साजरा करत होते, परंतु इथे आजूबाजूतील नागरिक देखील, परिसरातील नागरिक यांना सहकार्य करतात आणि या सहकार्याने हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. कात्रप विभागात हा शुभदीप सोसायटीचा दत्त जयंती उत्सव हा सर्वात मोठा उत्सव साजरा होतो आणि मी आज सर्वांना, बदलापूरमधील नागरिकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी विनंती करतो. धन्यवाद.
मी जरा महेंद्र सोळशे, ओ महेंद्र सोळशे,
छान, येतीलच सर लवकर. तोपर्यंत आपण मॅम आहे तिथे, मॅडमशी बोलूया.
हा मॅडमचा,
मी शुभदीप मधलीच एक रहिवासी आहे. मी पूजेला आज बसले. 18 वर्षात आमच्याकडे पाळी आलेली आहे आता. पण आता खूप आनंद होतोय की आम्हाला दत्ताचं चांगला असा आशीर्वाद भेटलेला आहे आणि सर्व मिळून आम्ही बिल्डिंगचे सर्व रहिवासी मिळून आम्ही उत्तम असं उत्तम असा कार्यक्रम पार पाडतो.
एक उत्सव म्हणून तुम्ही कालपासूनच तयारीला लागलेले असाल,
हो हो, खूप धावपळ चालू आहे आणि खूप असा आनंद वाटतोय. सगळं हा प्रसाद असं सगळं व्यवस्थित करायला भेटतं देवाचं आपल्याला, आपल्या हातातनं सगळं होतं घडतं, त्यातच आम्हाला समाधान आहे.
प्रसन्नही वाटतं. तर सरांनी सांगितलं ड्रेस कोडचं, तर आज काय कुठल्या कलरचा ड्रेस कोड आहे?
हा, आम्ही दरवर्षी चिठ्ठी काढतो आणि त्यानुसार आम्ही साड्या ठरवतो.
छान, हे एक छान कल्पना आहे.
आम्ही गेल्या वर्षी दत्त जयंतीला आम्ही चिठ्ठी काढली जांभळ्या कलरची साडी. तर संध्याकाळी तुम्हाला आमच्या सगळं लेडीज मध्ये जांभळ्या कलरच्या साड्या घातलेल्या असतील. सगळ्यांचा एक ड्रेस कोड आहे तो.
छान, आपण जमलं तर तोही लाईव्ह करण्याचा प्रयत्न करू. बदलापूर मध्ये अनेक असे आपण प्रसंग बघितले, पण कुठेतरी आज खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतंय, कारण छान असं उत्साही वातावरण आपल्या बदलापूरमध्ये आहे. कात्रप परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. हे आहे आपलं बधाई स्वीट आणि त्याच्या अगदी समोर जर आपण बघितलं तर आपण आहोत ते म्हणजे शुभदीप या सोसायटीमध्ये. या परिवारा, जसं की परिवार बोललेत सर, तर या सोसायटीमध्ये आपण आहोत. तुम्ही या, दर्शन घ्या. सर, इथे महाप्रसाद किती वाजेपासून सुरू होणार आहे?
मी आपल्या बदलापूरच्या माध्यमातून शुभदीप परिवारातर्फे आपणास सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ आपण अवश्य घ्यावा आणि आपण ह्या उत्साहात सहभागी व्हावं अशी विनंती करीन. पुनश्च आपले बदलापूरचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण आता बोलत होतो ते म्हणजे माने सरांसोबत, प्रकाश माने. जर आपण बघितलं तर आपण पहिले पण एकदा त्यांच्यासोबत भेटलेलो आहोत, एकदा नाही भरपूर वेळेला. समाजकार्याच्या माध्यमातून सर आपल्यासोबत ओळख करून देतात. जसे की आपण इलेक्शनच्या दिवशी बघितलं, मतदानाच्या दिवशी सुद्धा फ्रीमध्ये सरबतचं वाटप करण्यात आलं होतं, ते सुद्धा सरांच्याच तर्फे करण्यात आलं होतं. तर ही एक खरंच छान बाब आहे कुठेतरी. आणि जर बघितलं तर सोसायटीमधले सगळ्याच रहिवाशांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. तुम्ही पण या आणि या उत्साहामध्ये सहभागी व्हा. जर तुम्हाला जवळपासच्या परिसरात माहीत नसेल श्री दत्त जयंती उत्सव कुठे साजरा होतो आहे, तर आम्ही ते तुम्हाला आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नक्कीच दाखवू. इथे आत्ताच सत्यनारायणाची पूजा सुद्धा झालेली आहे, तर तुम्ही पण या आणि आनंद घ्या, त्याचबरोबर आशीर्वाद घ्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.